चंद्रपुरातही गजानन महाराज यांचा 146वा प्रकट दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील वडगाव येथील गजानन महाराज मंदिरात गणगण गणात बोते चा गजर झाला. रविवारचा दिवस असल्याने भाविकांची ठिकठिकाणी मंदिरात गर्दी उसळली होती. प्रकट दिनाच्या सोहळ्याने संत गजानन महाराजांप्रती भाविकांची अथांग श्रद्धा भक्ती दिसून आली. संत गजानन महाराजांचा प्रकट दिन चंद्रपुरात विविध ठिकाणी उत्साहात साजरा करण्यात आला.
चंद्रपूरचं सगळ्यात जुनं मंदिर आहे आणि जवळपास आज 50 वर्ष या मंदिराला झालेले आहे. आबासाहेब सपाटे, नेमाडे साहेब आणि यांच्या प्रयत्नातून हे साकार झालेले हे मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये चंद्रपूरकरांची फार मोठी श्रद्धा आहे. इथे प्रगट दिनाच्या दिवशी फार मोठा कार्यक्रम होतो. आज प्रगट दिन रविवारी आल्यामुळे अजून थोडा उत्साह जास्त दिसत आहे आणि लोकांची प्रचंड प्रमाणात, भक्तांची प्रचंड प्रमाणात इथे भीड दिसत आहे. गजानन महाराजांचं नाव ऐकल्याबरोबर लोक समोर येतात, सेवा करायला समोर येतात आणि अन्नदान असो किंवा व्यवस्था असो किंवा गर्दीचं मॅनेजमेंट असो की साफसफाई असो की शिस्त असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये इथे आम्ही समित्या बनवल्या आणि त्या समित्यामध्ये सर्वजण मन लावून काम करतात. आज इथे फार प्रचंड सोहळा होणार आहे गजानन महाराजांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्याच कृपेने या मंदिराची उत्तरोत्तर वाढच होत आहे. आम्ही दरवर्षी बघतो की साधारणतः 25% इथे भक्ताचा वर्ग वाढतो. माऊलीची कृपा समजायची आणि हीच कृपा आमच्या सदा राहो, या माऊली भक्तावर राहो, हीच आशा करतो आणि गजानन महाराजांना.